नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला लक्ष्मी कॉलनीमध्ये मेन रोडपासून एक दोनशे मीटर अंतरावरती आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आलेलं आहे. पहिल्या मजल्यावरती आहे, फोर व्हीलर पार्किंगसह आहे आणि दोन हजार सोळाचं कन्स्ट्रक्शन आहे, विथ फर्निचर आहे. त्या ठिकाणी फर्निचर पण केलेलं आहे. ज्यांना हा व्हिडिओ पाहायचा असेल संपूर्ण, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकतात आपण हॉलमध्ये एंट्री केली आहेत. या ठिकाणी बघू शकताय हॉलला देखील फर्निचर आहे, इंटेरियर केलेलं आहे आणि हा फ्लॅट पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. पहिल्या मजल्यावरती आहे. या ठिकाणी दोन एंट्री आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी हॉलला इकडं बाहेरून पण एंट्री आहे आणि आतमधून पण या ठिकाणी एंट्री आहे. ज्यांना कोणाला या सोसायटीमध्ये two B H K flat Ausa road Lakshmi colony पाहिजे मध्ये पाहिजे त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. बेचाळीस लाख रुपये किंमत आहे. किंमत देखील अतिशय योग्य आहे. या ठिकाणी पंधरा ते सोळा हजार रुपये तुम्हाला रेंट येऊ शकतं. दहा ते बारा लाख रुपये तुम्ही कॅश जर रक्कम भरली तर तुम्हाला या ठिकाणी नव्वद टक्क्यापर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. किचनमध्ये डायनिंगचा हा फर्निचरमध्ये केलेला आहे. या ठिकाणी मास्टर बेडरूम अवेलेबल आहे. बघू शकता तुम्ही मास्टर बेडरूम. या ठिकाणी जे फर्निचर उपलब्ध आहे ते संपूर्ण फर्निचर तुम्हाला मिळणार आहे. मास्टर बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे, किचन आहे, किचनला फर्निचर आहे, हॉलला इंटेरियर केलेलं आहे, विथ पार्किंगसह आहे. किंमत अतिशय योग्य, बेचाळीस लाख रुपये किमतीमध्ये फ्लॅट आहे. नक्की संपर्क करा.